प्रहार जनशक्ती पक्ष प्रणित प्रहार आघाडीच्या वतीनं भांडी संच व कामगार प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न. देवणी तालुक्यातील वलांडी येथील व्यंकटेश विद्यालयाच्या सभागृहात आज दिनांक तीस मे रोजी प्रहार जनशक्ती पक्ष प्रणित प्रहार कामगार आघाडीच्या वतीनं नोंदणीकृत असंघटित कामगारांना भांडी संच व नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलं. नंतर हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वलांडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच राम भंडारे हे होते, तर या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर, तर प्रमुख उपस्थित देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सागर वारंडेकर, वलांडी मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे आणि प्रहार जनशक्तीचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ चौगुले, चेअरमन व्यंकटराव पाटील वलांडीकर, ग्रामपंचायत अधिकारी श्रीकांत पथाळे, दिलीप सुतार, प्रहार जिल्हा उपप्रमुख तेलंगे बालाजी, प्रहार महिला जिल्हा अध्यक्ष प्रेम रतन भांडे, प्रहार महिला अध्यक्ष मनीषा पाचंगे, माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे, अरुण पाटील, अविनाश गायकवाड, शाखा अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, उपाध्यक्ष दत्ताजी सूर्यवंशी, सचिव मुकेश कांबळे, अक्रम शेख व माजिद शब्बीर पठाण, जलील उर्फ याकूब बॉडीवाले इत्यादी उपस्थित होते. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी देशातील असंघटित कामगारांसाठी, कामगारांची जीवनस्तर सुधारण्यासाठी, कामगारांच्या पाल्याच्या शिक्षणासाठी सामाजिक सुरक्षा म्हणून एकोणीसशे शहाण्णवचा कायदा केला आणि त्या कायद्याची फलसूत्री म्हणून महाराष्ट्र सरकारने दोन हजार बारा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ स्थापना केली व प्रत्यक्षात कामगारांना नावाचे वाटप सुरू केले आणि त्याची अंमलबजावणी म्हणून वलांडी परिसरात तीन महिन्यापूर्वी प्रहार कामगार आघाडीच्या वतीनं नोंदणीकृत कामगारांना व प्रमाणपत्र नोंद करण्याचा एक कार्यक्रम घेण्यात आला होता. तेव्हापासून वलांडीसह देवणी तालुक्यात सर्व कामगारांनी आपल्या कामगार प्रमाणपत्रासाठी संबंधितांकडे नोंदणी केली. त्या नोंदणी केलेल्या कामगारांना आज भांडी संच व प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुका अध्यक्षचे ज्ञानेश्वर भोसले, कामगार संघटनेचे शाखा अध्यक्ष दीपक सगर, उपाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव दत्ता सूर्यवंशी, मुकेश कांबळे, अक्रम शेख व इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
खुर्ची सत्तावीस ला चौदा तळ्याचे सत्याग्रह केलं पाण्यासाठी. मग तुम्हाला जर तुमच्या संसाराचं एक चांगलं होत असेल तर तुम्हाला कोण सही देणार आहे? संघटन पाहिजे. संघटन केल्याशिवाय काहीच हरकत नाही. मी तुम्ही अंत्येश्वर सूर्यवंशीच्या सोबत राहा. तुम्हाला संघटनेच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला किट काय इतर शिष्यवृत्ती मिळेल, इतर जेवढ्या काही योजना कामगाराच्या आहेत ते तुम्हाला मिळण्याचा प्रयत्न शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे. संघटन झाल्याशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. जय भीम, जय भारत. शब्दाला भारतीय संविधानामध्ये लिहिलं गेलं आहे, परंतु या ठिकाणी ह्या देशामध्ये कायद्याचं योग्य अंमलबजावणी न केल्यामुळं या देशामध्ये परिस्थिती बेकारीची वाढलेली आहे. एखाद्या सरपंचाकडे आपण गेलं देवणी तालुक्यामध्ये, आमच्या वलांडी गावचे सरपंच तसेच आहेत. आज तीस ते चाळीस लोकांना या ठिकाणी कामगाराची नोंदणीचं प्रमाणपत्र दिलं म्हणून मला अध्यक्ष सुरेश या ठिकाणी सांगितलं. मी सुद्धा माननीय श्री सगर साहेबांना, सरपंच साहेबांना या ठिकाणी बोललो, साहेब आमच्या गावामध्ये बरेच जण कामगार फिरत आहेत, त्यांना शासनाची योजना मिळू द्या. त्यांनी म्हणजे काहीच हरकत नाही, एक महिन्यामध्ये जेवढे काही अर्ज केले ते आम्ही अर्ज आम्ही रिसिव्ह करणार आहोत, असे मला स्वतः सगर साहेबांनी सांगितले आणि ते दिले. मी विनंती करतो तालुक्यातील गावातील आमच्या सर्व आजूबाजूच्या खेड्यातील लोक कामगारांना तुम्ही संघटन निर्माण करा. अंत्येश्वर सूर्यवंशीनं जे कार्यालय उभा केलेलं आहे ते ते स्वतःसाठी उभा केलेलं नाही, तर कामगारांना न्याय देण्यासाठी, कामगारांना न्याय देण्यासाठी त्याच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवक नाही दिला तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून, प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्याला कायद्याला जोड्याला मारून टाका, कसं देत नाही बघू. मित्रांनो, आज अवस्था अशी झालेली आहे तालुका आपल्या देवणी तालुक्यामध्ये एखादी काम
हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व सर्वांचे भारतीय राज्यघटनेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वच मान्यवरांना या ठिकाणी मी अभिवादन करतो व तसेच या कार्यक्रमाच्या निमित्त आलेल्या सर्व माता भगिनींना, सर्व उपस्थित बांधवांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित झालेले आहेत, माता भगिनी उपस्थित झालेले आहेत, सर्व पत्रकार बांधव, या कार्यक्रमासाठी आणखीन बरेच मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तो तत्पूर्वी आपण या मान्यवरांचा, या प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय आमचे जिल्ह्याचे तरुण नेतृत्व राजाभाऊ चौघुले, बालाजी जाधव, विनोदभाऊ तेलंगे, आपल्या वलांडी ग्रामपंचायत सदस्य महेश भाऊ बंग, अरुण पाटील, आमच्या भागातील ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय पाटील, अजय सौदागर, सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी नामोल्लेख करणं शक्य नाही. या ठिकाणी आमच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेमिताताई बंडेताई व देवणी तालुक्याच्या अध्यक्षा मनीषाताई पाचंगे या ठिकाणी सर्वांची उपस्थिती या ठिकाणी झालेला आहे. तरी मान्यवरांचा सत्कार समारंभ झाल्यानंतर या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन होईल, त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.
विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.